रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ सोपड्यात माहितीच्या कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमामध्ये रक्षा खडसेने कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले समाजामधील एकही घटक असा नसेल की ज्यांच्यासाठी केंद्र सरकार व पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून काम झालेलं नाही ग्रामीण भागामध्ये घरकुल असेल शौचालय असेल मोफत धान्य असेल बचत गटाच्या माध्यमातून योजना असतील आज प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बराचसा निधी उपलब्ध केला जातो असे रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रक्षा खडसे यांनी सांगितले यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते या माहितीच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मा काही घटक पक्षाचे उमे पदाधिकारी कार्यकर्त्यांची अनुपस्थिती दिसत होती या कार्यक्रमामध्ये अनुपस्थित कार्यकर्त्यांना मंत्री गिरीश महाजन भ्रमणध्वनीवरून मार्गदर्शन केले माझा मधला एकही घटक नाहीये की त्या समाजासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्रबाई मोदींच्या माध्यमातून काम झालेलं नसेल आज आपण बघा की प्रत्येक ग्रामीण भागामध्ये घरकुल असेल स्वचालय असेल पाणी असेल असे, मोफत धान्य असेल महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून योजना असतील युवकांसाठी स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून विविध उद्योग उभं करण्यासाठी लोन त्यांना उपलब्ध करून दिलं असेल बँकच्या माध्यमातून आज प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी आपण बघतोय की केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता बारा हजार रुपयाचं अनुदान दिलं जातं आपण इथे बसलेला आहोत शेतकरी आपण केळी उत्पादक शेतकरी आहोत त्यासाठी आज बराचसा निधी सरकारच्या माध्यमातून उपलब्ध केला जातो म्हणायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला सगळ्यांना आणि नेहमी चोपडा तालुका तर जेव्हा केंद्रातलं इलेक्शन येतं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही नेहमी अग्रसर असतात कारण की शेवटी देशाची सुरक्षा ही नेहमी आपण प्राधान्याने ठेवलेली आहे चोपड्या तालुक्यातल्या सगळ्या जनतेने आज चोपड्या शहरामध्ये हो आपण तालुक्याचा मेळावा इथे महायुतीच्या सगळ्या उमेदवार सगळ्या कार्यकर्त्यांचा घेतलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद इथे मिळतोय आपण बघितलं असेल की आता जवळपास एक महिना आता या निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी राहिलेला आहे आणि मागच्या महिन्यापासून जेव्हापासून माझी उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून आपण गावागावांना आप जाऊन भेटी देतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा जनतेचा मॅडम काल महाविकास आघाडीचा मेळावा झाला तुम्हाला आरोप की दहा वर्ष नाही तर आपण हे जे मतदारसंघ पंचवीस वर्ष मागे गेला विकासाला काय सांगतो मला असं वाटतं की जे समोरचे उमेदवार आहे जो दहा वर्ष मागे गेलेला आहे तर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या महिन्यात प्रवेश घ्यायचा नव्हता आपण बघितलं असेल की त्यां ते हे निवडणूक फक्त त्यांच्या प्रतिष्ठेसाठी लढत आहे पण आम्ही भारतीय जनता पार्टी ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेसाठी लढतोय देशाच्या विकासासाठी ही निवडणूक लढतोय आणि मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास झालेला आहे इथे गावागावापर्यंत पंधरा आयुक्त्याच्या माध्यमातनं ग्रामपंचायतच्या असे माध्यमातून असेल किंवा व्यक्तिगत लाभाच्या योजनांपासनं आज मोफत धान्यापर्यंत घरकुल असेल पाण्याची व्यवस्था असेल शौचालय असेल या सगळ्या व्यवस्था केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे शेतकऱ्यांचा आज पीक विम्याचा विषय असेल तो मार्गी लावलेला आहे ला नॅशनल हायवेचं काम गेले अनेक वर्षापासून प्रलंबित होतं त्याला मान्यता मिळत नव्हती मागच्या पाच सहा वर्षापासून सातत्याने त्याचा सा पाठपुराव करून पुढच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा रोड पूर्ण कम्प्लीट होणार आहे त्याला मान्यता मिळालेली आहे तर स्वाभाविक आहे की या सगळ्या गोष्टींचा जो काही विकास आहे नक्कीच आम्ही केलेला आहे तो फक्त कागदावर न ठेवता तो प्रत्यक्ष त्याच्यामध्ये आम्ही करून दाखवलेलं आहे म्हणून समोरचे लोक का आता काही टीका करतील तर त्या गोष्टी ना सत्य नाही मॅडम असं माजी मंत्री सतीश पाटील यांनी काल असं म्हटलं की दोन हजार मध्ये जी मोदी लाट होती ती लाट आता नाही आहे त्यामुळे महाविकास नक्कीच त्यांना चार जूनला जो निकाल येईल त्या माध्यमात दिसेलच मोदी लाट होती की नव्हती लोकनायक न्यूज